आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी कपड्याच्या शोरूममधून कपडे चोरी करणारे मोहम्मद अनवर सय्यद, वय एकोणतीस, राहणार नानावली, फेमस बेकरीमागे, नाशिक व परवीन लिंबाजी काळे, वय चोवीस, राहणार आम्रपाली झोपडपट्टी, Jail Road, Canal Road, Nashik Road यांचा शोध लावत त्यांच्याकडून सतरा हजार सातशे रुपये किमतीचे ब्रँडेड कंपनीचे कपडे हस्तगत करीत पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याकडे जमा केले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांच्या पोलीस अंमलदारांनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.